नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की TET 2024चं नोटिफिकेशन आलेलं आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, सर्वांचा अभ्याससुद्धा सुरू झालेला असेल. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की इंग्लिश ग्रामरची तुम्ही अजिबात चिंता करू नका, इंग्रजी विषयाची चिंता करू नका. आपण प्रत्येक टॉपिक जो आहे तो आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. अतिशय सोप्या शब्दामध्ये, अतिशय सोप्या मेथडने तुम्हाला प्रत्येक ग्रामरचा टॉपिक समजावून सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे की TETसाठी अभ्यासासाठी आपल्याकडे 2 महिने इतका कालावधी आहे आणि इतर विषयांसोबत आपल्याला इंग्रजी हा विषयसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तो स्किप करून चालणार नाही. जर TET मधला एकही विषय जरी स्किप केला तरी तुम्ही पास होऊ शकत नाही, त्यामुळे प्रत्येक विषयाला महत्त्व द्यावंच लागेल. तसं इंग्रजी विषयाला सुद्धा महत्त्व द्यावं लागेल. आपल्याला माहिती आहे की 30 मार्क्स या इंग्लिश सब्जेक्टसाठी असतात आणि यामध्ये ग्रामरचा जो टॉपिक आहे तो खूप महत्त्वाचा असतो, तो जास्त मार्काचा असतो. जवळजवळ 24 मार्कांचा ग्रामरचा टॉपिक असतो आणि 6 मार्क उर्वरित इतर तुमचे जे काही स्किल आहेत ते इंग्रजीमधले तपासले जातात, पॅरेग्राफ असेल वगैरे. तर या ग्रामरमधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो आहे पार्ट्स ऑफ स्पीचचा. म्हणजे मराठी व्याकरणामध्ये आपल्याला माहिती आहे शब्दांच्या जाती आहेत, तसं इंग्रजी व्याकरणामध्ये पार्ट्स ऑफ स्पीच आहे. ज्या 8 शब्दांच्या जाती आहेत त्याच आपल्याला शिकायच्या आहेत आणि तो बेसिक पार्ट आहे. आणि हा बेसिक पार्ट जर आपल्याला समजला तर जवळजवळ आपल्याला सगळा पुढचा टॉपिक जो आहे तो सोपा जातो. आणि त्यासोबतच हा टेन्सेसचा जो टॉपिक आहे तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे ग्रामरचा पाया म्हटलं तरी काय हरकत नाही टेन्सेसला. त्यामुळे टेन्स जर आपल्याला जमलं, 12 काळ जर आपल्याला परफेक्ट जमले आणि रट्टा मारायची गरज नाही, तोंडपाठ करायची गरज नाही, मी अतिशय सोप्या ट्रिक्स त्यामधल्या सांगणार आहे की जो तुम्हाला 10 मिनिटामध्ये तुम्हाला हा जो टेन्सचा 12 सूत्र आहे ती 12 सूत्र जी आहेत ती पाठ होणार आहेत. अतिशय सोप्या शब्दामध्ये तुम्हाला मी ते सांगणार आहे. त्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो टाइप्स ऑफ सेंटेन्स, वाक्यांचा प्रकार जो आहे तो सुद्धा मी तुम्हाला बेसिक सांगेन. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच हा एक टॉपिक आहे की जो अनेक उमेदवारांना अवघड जातो असं म्हटलं जातं. इंग्रजी ग्रामरमधला अवघड टॉपिक आहे असं म्हटलं जातं, मात्र तसं नाही आहे अजिबात. ज्यांना हा टेन्स टॉपिक जमला ना त्यांना हे काहीच अवघड नाही आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कथन जे आहे ते आपण मराठीमध्ये समजून घेतल्यानंतर इंग्रजीमध्ये अतिशय सोपं जातं. त्याच्या सोप्या साध्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तो तुम्हाला सहज आणि सोपा जाईल. ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस, म्हणजे जसं मराठी व्याकरणामध्ये प्रयोग हा टॉपिक आहे, प्रयोगामध्ये मुख्य प्रयोगाचे 3 प्रकार आहेत, पुन्हा त्याचे उपप्रकार आहेत, तसं इंग्रजीमध्ये नाही आहे. एक ॲक्टिव्ह व्हॉइस आणि एक पॅसिव्ह व्हॉइस असे दोनच प्रकार आहेत.
कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग. एक कर्तरी प्रयोगाचं कर्मणी करायचं आणि कर्मणी प्रयोगाचं कर्तरी करायचं आहे, संपला विषय तो. मग त्यामुळं आणि ह्यातला एकही टॉपिक आपण स्किप करायचा नाहीये. एक आणि एक मार्क आपल्याला महत्वाचा आहे. त्यानंतर फ्रेजेस आहे, तो व्होकॅबलरीचा पार्ट आहे. तुमचं शब्द भांडार कसा आहे, तुम्ही किती इंग्रजीचं तुमच्याकडं वाचन आहे त्याच्यावर तो भाग डिपेंड आहे. तर ते तुम्हाला मी सांगणार आहे कसं करायचं. कंपोजिशनचा पार्ट आहे, कंपोजिशनमध्ये ग्रामरचा टॉपिक आहे, ते इथं तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे की कशा पद्धतीने असतात. प्रिपोजिशन हा जो आहे तो यातलाच एक पार्ट आहे, पार्ट्स ऑफ स्पीचमधला प्रिपोजिशन. आणि त्याच्यासोबत आर्टिकल्स म्हणजे ए, एन आणि दी, हे जे तीन उपपद आहेत हे तीन उपपदांचा वापर कुठे कसा कधी करावा हे तुम्हाला मी सांगणार आहे. त्यानंतर डिग्री एक महत्त्वाचा पार्ट आहे. पॉझिटिव्ह डिग्री, कम्पेरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्री आपल्याला माहिती आहे. कुठलाही प्रश्न कसाही विचारला जातो, त्यामुळं तो सुद्धा अतिशय सोप्या भाषेत तुम्हाला मी सांगतो. व्होकॅब्युलरीमधला आता हा पार्ट जो आहे, सिनोनिम्स अँटोनिम्स असतील, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, त्यानंतर फ्रेजेस असतील, फ्रेजेस तुम्हाला मी सांगितले, तर हा सगळा भाग व्होकॅब्युलरीमध्ये आहे. तर मार्क आपला गेला तर फक्त इथं जाऊ शकतो, कारण तुमच्याकडनं एखादा शब्द वाचायचा राहून जाऊ शकतो वगैरे, तर त्यात एखादा मार्क जाऊ शकतो, पण तोही आपण जाऊ द्यायचा नाहीये. पुढचा क्लॉजेस हा पार्ट आहे की जो महत्त्वाचा आहे. थोडा अवघड वाटतो उमेदवारांना, पण तो अवघड नाही आहे. विद्यार्थ्यांना अवघड वाटतो, पण तो अवघड नाही आहे. क्लॉज चे मुख्य दोन प्रकार आहेत, एक मेन क्लॉज आणि एक सबऑर्डिनेट क्लॉज. आणि सबऑर्डिनेट क्लॉजचे पुन्हा तीन प्रकार पडतात, नाऊन क्लॉज, ॲडजेक्टिव्ह क्लॉज आणि ॲडव्हर्ब क्लॉज. आणि ॲडव्हर्ब क्लॉजचे पुन्हा 9 प्रकार पडतात. ते अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, अतिशय सोप्या पद्धतीने ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. ते एका म्हणजे लेक्चरमध्ये तुम्हाला समजून जाईल, फक्त सराव करायचा आहे. ट्रान्सफॉर्मेशनमध्ये आपल्याला माहिती आहे की सगळं ट्रान्सफॉर्मेशन असतं की याचं त्यात करा, त्याचं त्यात करा, त्याचं त्यात करा. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एक हा WH क्वेश्चनचा एक टॉपिक महत्त्वाचा असतो. WH question आहे, क्वेश्चन टॅग आहे, क्वेश्चन टॅगचा एक टॉपिक महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये अजून तुम्हाला इथं असतं not only but also, त्यानंतर ॲज सून ॲज आहे, ॲज वेल ॲज आहे, हार्डली when आहे, ह्या सगळे. त्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा assertive sentence, affirmative sentence, negative sentence, हे सगळे पार्ट. म्हणजे तो पार्ट आपला कुठं कव्हर होतो? टाइप्स ऑफ सेंटेन्समध्ये. अफर्मेटिव्ह, असर्टिव्ह, निगेटिव्ह सेंटेन्स याच्यामध्ये पण पार्ट कव्हर होतो. इंटरोगेटिव्ह सेंटेन्स यामध्ये आपल्याला कव्हर होतो. इम्परेटिव्ह सेंटेन्स यामध्ये आपलं ते कव्हर होऊन जातो. इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये आपल्याला WH question, question tag हा टॉपिक क्लिअर होऊन जातो. म्हणजे तो सोपा आहे. क्वेश्चन टॅग अतिशय सोपा टॉपिक, 100% प्रश्न त्याच्यावर असतो. WH question 100% प्रश्न त्याच्यावर असतो. तर ते एकदम बेसिक जो आहे तो घेणार आहे. ट्रान्सफॉर्मेशन आहे, एबल टू अनेबल टू आहे, म्हणजे एबल टू अनेबल टूचा वापर करा. Remove so use रिमूव्ह टू टू आणि यूज सो that अशा पद्धतीचे टॉपिक असतात. हे सगळे पार्ट जे आहेत ते आपण घेणार आहे. त्यानंतर आहे फिगर ऑफ स्पीच. मराठी व्याकरणामध्ये आपल्याला माहिती आहे अलंकार आपण शिकलेलो आहे, तसाच हा फिगर ऑफ स्पीचचा टॉपिक आहे. ते आपण फिगर ऑफ स्पीच जे महत्त्वाचे TETच्या संदर्भाने आहेत ते आपण घेणार आहोत. पंक्च्युएशन मार्क, विरामचिन्हांचा वापर तो तुम्हाला बेसिक आधीपासून माहिती आहे, तो सुद्धा आपण घेऊयात. आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन हा यातला व्होकॅबलरीतलाच एक पार्ट आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन. तर हे सगळे टॉपिक आपण अतिशय सोप्या भाषेत अतिशय सोप्या पद्धतीने कव्हर करायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला किमान 30 पैकी 29-28 मार्क तरी पडले पाहिजेत, हा प्रयत्न आपला असणार आहे. त्यामुळं व्हिडिओ कुठलाही चुकवू नका. जर कोणी नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा की जे TET ज्यांनी अजून दिलेले नाहीत. आता बऱ्यापैकी जे सबस्क्रायबर आहेत ते अभियोग्यताधारक आहेत की ज्यांनी ऑलरेडी TET दिलेली आहे, CTET दिलेली आहे, अभियोग्यता दिलेली आहे, पण अजूनही काही जणांनी TET वगैरे दिलेली नाही, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना इंग्रजीची जी काही भीती आहे ती दूर होऊन जाईल आणि अतिशय सोप्या पद्धतीने TET ते कव्हर करू शकतील. आणि यामध्ये इंग्लिश सब्जेक्ट तर आपण स्किप करू शकत नाही. हा इंग्लिश कव्हर जर झाला, मराठी व्याकरण तुम्ही कव्हर करू शकताय. मानसशास्त्रासाठी मी सांगितलं आहे की फडके प्रकाशनचं पुस्तक D.Edचं B.Edचं कुठनंही अवेलेबल करा, ते वाचा आणि GSचं बेसिक वाचा. आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मॅथ्ससाठी कोकिळा प्रकाशन करा आणि रिझनिंगसाठी कुठलंही एक पुस्तक रेफर केलं तरी हरकत नाही. आणि एक प्रश्नसंच छोटासा मिळतो नवनीतचा, सगळा अभ्यास झाल्यानंतर त्या प्रश्नसंचमधल्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवा. सफिशियंट आहे अभ्यास. मला वाटतं की तुम्ही 40 दिवसामध्ये हे सगळे सब्जेक्ट कव्हर करू शकता आणि त्यानंतर केवळ तुम्हाला फक्त रिव्हिजन करायचं आहे. सहज TET pass होऊन जाल. थांबूया इथंच, पुढं आपण नवीन टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. धन्यवाद.